नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला एक घटना सांगणार आहे आणि त्या घटनेचा संदर्भ आजच्या काळात कसा लागू होतो, पूर्वी हे लोक कसे वागत होते आणि त्या गोष्टी आज सुद्धा कशा प्रकारे अंमलात आणल्या जातात किंवा ती वृत्ती, ती मानसिकता अजूनही ह्या लोकांच्या डोक्यात कशी आहे याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर घटना आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली आणि अठरा जानेवारी सोळाशे पंच्याहत्तरची घटना आहे. अठरा जानेवारी सोळाशे पंच्याहत्तरला छत्रपती शिवाजी महाराजांनी एक पत्र लिहिलेलं होतं आणि त्या पत्रात त्यांनी जी काही भाषा वापरलेली किंवा जे काही खरमरीतपणे एका त्यांच्या चाकराला लिहिलेलं आहे त्याच्याबद्दलची घटना आहे आणि त्याचा संदर्भ आजच्या आधुनिक युगात आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस जो की लोकशाहीचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन होता, त्या दिवशी सुद्धा त्याच्यानंतर आजपर्यंत स्वातंत्र्य दिनाच्या या आठ दिवसात सुद्धा ह्या घटनेचा संदर्भ कसा आहे ते आपण समजून घेणार आहे. तर पूर्वी तथाकथित उच्चवर्णीय म्हणजे ज्यांना अभिजन म्हणलं जातं किंवा आपण ज्यांना ब्राह्मण म्हणतो ह्या लोकांकडे शिक्षणाचं साधन होतं. म्हणून वेगवेगळ्या राज्यव्यवस्थेमध्ये अगदी मुघलांच्या असेल, पेशवाई असेल, मराठी काळ काळ असेल किंवा कुठलाही इंग्रजांचा काळ असेल, ह्या सर्व ठिकाणी ब्राह्मण समाज हा नोकरीला असायचा, कारण शिक्षण त्यांच्याकडे असल्यामुळं बाकीचा बहुजन जो समाज होता तो अशिक्षित असल्यामुळं तो ह्या राज्यव्यवस्थेत किंवा प्रशासनामध्ये, तत्कालीन प्रशासनामध्ये कधीच नव्हता किंवा एकदम कमी टक्केवारीत अगदी एक दोन टक्के हा समाज असू शकतो. तर प्रशासन पूर्वी यांच्याकडे असायचं. तर आता आपण मूळ घटनेकडे येऊया. मूळ घटना आहे अठरा जानेवारी सोळाशे पंच्याहत्तरची. अठरा जानेवारी सोळाशे पंच्याहत्तरला छत्रपती शिवाजी महाराजांनी पत्र लिहिलेलं आहे. आयशा चाकरास ठीकठाक केले पाहिजे, ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा करू पाहतो, या उपरी बोबाटा आलिया तुमचा मुलाहिजा करणार नाही, गनिमाचे चाकर गनिम झालेस ऐसे जाणून बरा नतीजा तुम्हास पावेल, ताकीद असे. तर या पत्रा पत्रात जे काही लिहिलेलं आहे त्याचा हा मजकूर आहे आणि हा मजकूर असा आहे की एका चाकराने, आता त्याचा संदर्भ घटना वगैरे तुम्हाला सगळी माहीत असेल, तर त्या चाकराने भ्रष्टाचार केल्यामुळं किंवा काही लाच घेऊन दुसऱ्या राज्य जे काही सिद्धी वगैरे आहे त्यांना चांगलं वातावरण तयार होण्यासाठी जी लाच खाल्ली त्याच्यामुळं जी गोष्ट शिवाजी महाराजांना माहीत झाली, म्हणून शिवाजी महाराजांनी हे पत्र त्या ब्राह्मण त्यांचा जो चाकर होता त्याला लिहिलेलं आहे आणि या पत्रात त्यांनी ह्याला ठीकठाक करण्यात येईल म्हणजे तुझी गर्दन मारण्यात येईल असं स्पष्ट म्हणलेलं आहे. अगदी पुढे तर हरामखोरी वगैरे असे शब्द त्यांनी वापरलेले, म्हणजे त्यांनी असं लिहिलेलं आहे, की ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा धरू पाहतो, म्हणजे ब्राह्मण आहे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज मला दया दाखवतील. कारण पूर्वी ब्राह्मणांना शिक्षा केल्या जात नव्हत्या, ब्राह्मणांची जी एक धार्मिक दहशत होती, ब्राह्मण शाप देतात त्याच्यातून वगैरे वगैरे अशा काही ज्या गोष्टी होत्या त्याच्यातून ब्राह्मणांबद्दल दया दाखवली जायची. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या आड किंवा स्वराज्याबरोबर गद्दारी करू पाहणाऱ्या या लोकांना अशा स्पष्ट भाषेत सांगितलं होतं की मुलाहिजा धरू पाहता आणि हरामखोरी ठीकठाक करण्यात येईल, म्हणजे तुमची गर्दन मारण्यात येईल, असा त्याचा स्पष्ट अर्थ आहे. तर त्या गोष्टीचा आजच्या जीवनात काय संदर्भ आहे तो आपण सांगणार आहे. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपल्या महाराष्ट्रात म्हणजे अगदी जालना जिल्ह्यात एक गोपाळ चौधरी नावाचा शेतकरी असलेला व्यक्ती जालन्याच्या कलेक्टर ऑफिससमोर उपोषण करीत असताना तिथल्या पोलीस अधीक्षकाने, म्हणजे त्या पोलीस अधीक्षकाचं नाव आता तुम्ही लक्षात घ्या, मी जातीवाद करत नाहीये, जातीवाद ह्या म्हणजे सरकारने केलेला आहे, ह्या सरकारच्या प्रशासनाने, व्यवस्थेने किंवा सरकारने, स्वतः सरकारने किंवा सत्ताधारी पक्षाने केलेला आहे असं आपण म्हणू. याच्यात मला तुम्ही कोणीही जबाबदार धरू शकत नाही. जी घटना झालेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली आणि जी प्रवृत्ती आज पण आहे, राज्यव्यवस्थेत असेल, ती सत्ता हाकणारी ती असेल, न्यायव्यवस्थेत असेल, प्रशासनाचा प्रशासनामध्ये असेल, तिच्याबद्दल आपण बोलतोय. मी घटना फक्त तुम्हाला उलगडून दाखणार दाखवणार आहे, जी कोणीही तुम्हाला मेन स्ट्रीम मीडिया म्हणजे मुख्य माध्यम आहे, जे टीव्ही चॅनल वगैरे असतात किंवा वृत्तपत्र, त्याच्यात सांगितली जात नाही, ती घटना मी तुम्हाला सांगतोय. तर गोपाळ चौधरी नावाचा व्यक्ती उपोषण करीत असताना पंकजा मुंडे ह्या पालकमंत्री आहेत जालन्याच्या आणि त्यांच्या समोर ही व्यक्ती जाणार होती, म्हणून तिथला पोलीस अधीक्षक, त्याचं नाव आहे अनंत कुलकर्णी. तुम्ही आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण कोणत्या घटनेबद्दल बोलतोय. तर ह्या व्यक्तीनं, अनंत कुलकर्णी नावाच्या व्यक्तीनं, तथाकथित हिंदुत्ववादी असलेला हा व्यक्ती आणि गोपाळ चौधरी हा सुद्धा हिंदू, राज्यातलं सरकार सुद्धा हिंदुत्ववादी, मंत्री हिंदुत्ववादी पक्षातल्या एका गोपाळ चौधरी नावाच्या व्यक्तीची बाजू ऐकून घेणं वास्तविक त्यांचं काम होतं, परंतु त्या मंत्र्यापुढे जाऊ नये म्हणून ह्या व्यक्तीला म्हणजे गोपाळ चौधरीला बाजूला घेऊन जात होते आणि ते पोलीस बाजूला घेऊन जात असताना मागून अनंत कुलकर्णी नावाच्या व्यक्तीनं येऊन अगदी फिल्मी स्टाईल, त्याला मीडियात फिल्मी स्टाईल म्हणलेलं आहे, परंतु आता त्याचं कसं समर्थन करायचं, एकदम नालायक, उद्धट आणि विकृत मानसिकता असलेला हा अनंत कुलकर्णी याने अगदी मागून येऊन उडी मारून ह्या गोपाळ चौधरीच्या कमरेत किंवा ग्रामीण भाषा भाग भाषेत सांगायचं म्हणजे ढुंगणावर लात मारलेली आहे, कमरेत लात घातलेली, मीडियात कमरेत म्हणतात त्याला, ढुंगणावर लात घातलेली.
एका उपोषणकर्त्याच्या कमरेत फिल्मी स्टाईलने लाथ मारणारे हे अधिकारी अनंत कुलकर्णी स्वतःला काय समजतात?
आणि मित्रांनो, ही घटना अगदी त्याच्या चिमुकल्या, म्हणजे मला याच्यातलं सगळ्यात जास्त दुःख कुठलं असेल तर त्याच्या लहान मुलीच्या समोर अशा प्रकारे लात घातली स्वातंत्र्याच्या दिवशी.
हे पोलीस अधिकारी आहेत की गुंड? लोकांच्या सुरक्षेसाठी की त्यांना मारण्यासाठी? न्याय मागणं हा गुन्हा आहे का? या कुटुंबाला न्याय कधी मिळणार?
ही घटना खूप निषेधार्ह आहे, निंदनीय आहे.
या घटनेचा निषेध करा, शेअर करा आणि जाब विचारा.
आता घटना इथपर्यंतच झाली. आता दुसरी घटना उमरी तालुक्यातून, म्हणजे मराठवाड्यातला तालुका आहे, इथून एका तहसीलदाराची बदली होते आणि त्याची बदली झालेली असते लातूर इथं. तर दुसरी घटना आहे बरं का, तर इथं त्या तहसीलदाराची बदली लातूरला झालेली आहे आणि उमरी इथं त्याचा निरोप समारंभ असताना ह्या व्यक्तीनं तहसीलदाराच्या, तो स्वतःच तहसीलदार आहे परंतु तिथं त्याच्याच खुर्चीत बसून त्याच्या निरोप समारंभावेळी त्याने एक गाणं म्हटलं आणि ते गाणं असं होतं, तेरे जैसा यार कहा कहा ऐसा याराना. म्हणजे जे त्यांचे जे सहकारी होते तिथले त्या ऑफिसमधले, त्यांच्याबद्दल एक कृतज्ञता म्हणून किंवा त्याची भावना म्हणून त्याने हे गाणं म्हटलेलं आहे. तर आता ही जी तहसीलदार आहे, हा याचं नाव आहे प्रशांत थोरात. आता हे प्रशांत थोरात कोण आहे? तर प्रशांत थोरात आहे मराठा. तर प्रशांत थोरातने ही घटना केल्यानंतर आता बघा बरं का, प्रशांत थोरातने काय केलेलं आहे, निरोप समारंभाच्या वेळी फक्त खुर्चीत गाणं म्हटलेलं आहे म्हणून त्याला राज्य शासनाने, हो तथाकथित हिंदुत्ववादी राज्य शासनाने शासनाची प्रतिमा मलिन झाली म्हणून त्याला निलंबित केलेलं आहे. कशासाठी? फक्त खुर्चीत गाणं म्हटला म्हणून. महसूल मंत्री बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे की जिथून त्यांनी राज्यकारभार हाकायचा असतो तिथं गाणे म्हणायचे नसतात, बरोबर. परंतु हा व्यक्ती प्रशांत थोरात फक्त मराठा असल्यामुळे याच्यावर कारवाई झाली, परंतु राजरोसपणे सार्वजनिक ठिकाणी प्रशांत थोरातने जे गाणं म्हटलं ते ऑफिसमध्ये म्हटलं, परंतु अनंत कुलकर्णीने कमरात लात घातली, ढुंगणात लात घातली. कोणाच्या घातली? गोपाळ चौधरीच्या. म्हणून ह्या अनंत कुलकर्णीवर कुठलीही कारवाई आजपर्यंत, म्हणजे पंधरा ऑगस्ट पासून तर आज दिनांक तेवीस ऑगस्ट पर्यंत आजपर्यंत त्याच्यावर कारवाई झालेली नाही आणि त्याच्या कारवाईबद्दल कुणीही अवाक्षर काढायला तयार नाही. फक्त मीडियात एक दिवस चर्चा झाली, म्हणजे फक्त थोरातवर कारवाई झाली परंतु कुलकर्णीवर झाली नाही अशी लोकांनी थोडीफार चर्चा केली, परंतु मेनस्ट्रीम मीडियात मात्र त्याच्यावर चर्चा झालेली नाही. परंतु ही घटना खूप मोठी आहे. वास्तविक अनंत कुलकर्णी हा पी एस आय किंवा पोलीस अधीक्षक याला कुठल्याही प्रकारचा नागरिकावर असा मारहाण करण्याचा अधिकार नाही. असा अधिकार नसताना सार्वजनिक ठिकाणी अगदी त्याच्या मुलीच्या समोर, आणि मुलगी समजदार नाही मित्रांनो, अठरा वर्षापेक्षा मोठी नाही आहे, ती अगदी चिमुकली आहे, पाच ते सहा वर्षाची मुलगी असं अगदी म्हणजे तिच्या आयुष्यभर ही घटना लक्षात राहणार आहे.
आणि ह्या घटनेमुळं तिच्या काळजावर चरे पडणे पडलेले असणारे आणि ही घटना तिच्या आयुष्यभर लक्षात राहणार आहे. आणि तिला आपण वेगळा संदेश दिलेला आहे या अनंत कुलकर्णीने की तुम्ही गोपाळ थोरात एका अमुक जातीचे म्हणजे वरिष्ठ जातीचे नसल्यामुळं तुमच्यावर आम्ही अशा प्रकारे वर्तन करू शकतो, अशी ही अतिशय विकृत घटना ह्या अनंत कुलकर्णीने केलेली आहे आणि त्याच्यावरचा कळस ह्या राज्य सरकारने केलेला आहे. थोरातला फक्त गाणं म्हटला म्हणून निलंबित केलं, परंतु इकडं कुलकर्णीला राजरोसपणे जे त्याचं कामच नाहीये ते केल्याबद्दल म्हणजे अशा प्रकारे वर्तणूक करणं, लाथ मारणे हे अतिशय कुठल्याच कायद्यात बसत नाही भारतीय संविधानाच्या. त्यांच्या मनुस्मृतीत बसत असेल परंतु संविधानात बसत नसताना सुद्धा यांनी अशा प्रकारे अनंत कुलकर्णीने लाथ घातलेली. थोरातचं समर्थन करताना राज्य शासनाने सांगितले की सरकारची प्रतिमा मलिन झाली, परंतु इतर त्यांचे मंत्री विधानसभेत मटका खेळतात, पत्ते खेळतात ऑनलाईन, त्याच्याबद्दल मात्र सरकारची प्रतिमा मलाही मलिन होत नाही. प्रचंड भ्रष्टाचाराचे सत्तर सत्तर हजार कोटीचे भ्रष्टाचाराचे आरोप झालेले व्यक्ती मंत्रिपदाची झूल पांघरून हिंडतात. त्याच्यानंतर बलात्काराचे संजय राठोड सारख्या व्यक्ती मंत्रिपा मंत्रिपदाची झूल पांघरून हिंडतात. आणखी बरेच खून, भ्रष्टाचार यांचे आरोप असलेले व्यक्ती मात्र मंत्री म्हणून चालतात, परंतु एक व्यक्ती फक्त गाणं म्हटला म्हणून तो चालत नाही. परंतु दुसऱ्या व्यक्ती जो कुलकर्णी आहे म्हणून लाथ सुद्धा मारू शकतो हे मात्र चालू शकतं. अशा प्रकारे हे जे काही प्रकरण झालेलं आहे, कुलकर्णीला कुठलीच शिक्षा नाही आणि थोरातला मात्र निलंबनाची कारवाई. तर हेच हिंदुत्व आहे का? तथाकथित हिंदुत्ववादी जे आहे यांनी ह्या प्रश्नाकडे डोळे झाक केलेली आहे. सगळ्या जाती एक हेन, सगळे आम्ही हिंदू आहेत, बटेंगे तो कटेंगे, परंतु प्रत्यक्षात मात्र वर्तन करीत असताना हे जे काही बहुजन समाज आहे, मराठा असतील, आदिवासी, माळी, चांभार, कुंभार, धनगर, वंजारी, ह्या सगळ्यांना हा संदेश आहे अनंत कुलकर्णीचा की तुमच्यासाठी आमच्याकडे वेगळा कायदा आहे आणि आमच्यासाठी वेगळा कायदा आहे, वेगळा न्याय आहे. म्हणजे मागं काही दिवसापूर्वी प्रशांत कोरटकर नावाचा मुख्यमंत्र्याच्या अगदी जवळ असलेला, मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या अगदी जवळ असलेल्या व्यक्तीनं इंद्रजित सावंत ह्या इतिहासकाराला फोन केल्यानंतर सांगितलं होतं की हे सरकार आमचं आहे. आमचं म्हणजे त्याला स्पष्टपणे सांगायचंय, जे मी सांगतो की त्याला सांगायचं होतं की आमचं म्हणजे ब्राह्मणांचं सरकार आहे आणि तुम्ही आता मर्यादेत राहायचं, लिमिटमध्ये राहायचं, जास्त हे करायचं नाही. त्याला काय म्हणायचं होतं, ती व्हिडिओ क्लिप किंवा रेकॉर्डिंग तुम्ही ऐकली असेल, एक दीड महिन्यापूर्वीची घटना आहे, त्याचा नमुना हा अनंत कुलकर्णीने आपल्याला दिलेला आहे. जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात त्यांनी ह्या गोष्टीतून धडा घेतला पाहिजे की हिंदुत्व हे फक्त कोणासाठी आहे? उच्चवर्णीयांसाठी, परंतु खालच्या लोकांसाठी मात्र अशी अनंत कुलकर्णी कडून वागणूक मिळते, परंतु अनंत कुलकर्णीवर मात्र कुठलीही कारवाई होत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेस ब्राह्मण आहे म्हणून तुझी दया केली जाणार नाही, तुझी राज्याशी गद्दारी करतोय असं स्पष्टपणे त्याला खरमरीत सांगितलं होतं आणि ठीकठाक केलं जाईल म्हणजे तुझी गर्दन सुद्धा मारण्यात येईल आणि हाची हरामखोरी आम्ही सहन करणार नाही असं स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं. आणि आत्ताचं सरकार हे स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर कार्य करतंय असं सांगितलं जातं, परंतु ह्या घटनेतून हे सिद्ध झालेलं आहे की त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा सुद्धा अधिकार नाही. एव्हाना त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर किंवा फोटो समोर सुद्धा जाण्याचा अधिकार नाही. त्यांची कृती आणि त्यांचं वर्तन जर असं असेल, एका समाजाबद्दल वेगळी वागणूक आणि एका समाजाबद्दल वेगळी वागणूक, आणि प्रत्यक्षात मात्र हे स्वतःला हिंदुत्ववादी मानतात, परंतु हिंदूतल्याच बहुजन समाजाला मात्र वेगळी वागणूक देतात. जी वागणूक प्रशांत थोरातला मिळाली तीच वागणूक गोपाळ चौधरी नावाच्या व्यक्तीला मिळाली. न्याय मागणं, उपोषण करणं हे अजिबात चुकीचं नाही. तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, मागच्या वर्षी सप्टेंबर ऑक्टोबर मधलीच घटना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सिंधुदुर्ग इथं बनवण्यात आला होता. तो पुतळा काही कोटींचं त्याचं टेंडर होतं, तो काही लाखात बनवला आणि तो कोसळला काही दिवसात. परंतु तो बनवणारा जो व्यक्ती होता तो आपटे होता. आता तो कोण आहे, मी वारंवार जातीवर जात नाही, माझ्यात ती वृत्ती नाहीये, परंतु ते सिद्ध होते, हे राज्य सरकारच्या कृतीतून सिद्ध होते. त्याला लगेच म्हणजे तो व्यक्ती भूमिगत झाला किंवा लपला, काही दिवसांनी तो आला, प्रकरण शांत झाल्यानंतर त्याला लगेच आल्यानंतर जामिनावर सोडण्यात आलं, परंतु त्याला गृहमंत्र्यांनी पकडलं नाही. घटना झाल्यानंतर वास्तविक त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. छत्रपतींचा पुतळा जर अशा प्रकारे अपमानास्पदरित्या पडत असेल तर तो मोक्का आणि देशद्रोहाचा कायदा आहे, त्याच्यावर लागायला पाहिजे होता, परंतु तो न लागला, कारण त्याची आपटे आडनाव हे त्याला उपयोगी आलं असं एकूण कृतीतून दिसतंय. मी म्हणत नाही, ही राज्य सरकारचं वर्तन आणि राज्य सरकारची कृती दिसते. वास्तविक ह्या आपटेवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, परंतु त्याला छाटूक माटूक त्याच्यावर गुन्हे लावून त्याला जामीन मिळवून दिला. त्यावेळेस गृहमंत्री कोण होते ते पण तुम्हाला माहिती आहे, आता मी हे वारंवार सांगणार नाही. तर मित्रांनो, हिंदुत्व कसं असतं हे आता याच्यातून सिद्ध झालेलं आहे. तुम्ही या गोष्टीतून समजून घ्या. छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांच्या नोकरांबरोबर, त्यांच्या चाकराबरोबर कसे वागत होते, तो अमुक जातीचा आहे म्हणून त्याची दया माया ते करीत नव्हते. परंतु आत्ताचं जे तथाकथित हिंदुत्ववादी सरकार आहे ते एका व्यक्तीची, एका कर्मचाऱ्याची, एका अधिकाऱ्याची जात बघून निर्णय घेतं. थोरातला वेगळा न्याय कारण तो मराठा आहे, कुलकर्णीला वेगळा न्याय. वास्तविक कुलकर्णीचा गुन्हा हा खूप गंभीर गुन्हा आहे, अगदी त्याने मानवी हक्कांचं उल्लंघन केले, परंतु इकडे थोरातनं कुठलाही गंभीर गुन्हा न करता सुद्धा त्याच्यावर कारवाई झाली. याच्यातून हिंदुत्व हे कसं असतं त्याचं आपल्याला उदाहरण मिळालेलं आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा, कारण हिंदुत्वाचा इतका उघड विश्लेषण किंवा फोड करून तुम्हाला कोणीही सांगणार नाही. धन्यवाद.